खूप छान टम्म फुगलेली राजगिरा पुरी उपवासासाठी आणि याबरोबर दही किंवा कोशिंबीर व बटाट्याची भाजी. आवडला ना बेत? तर मग बघताय काय, चला रेसिपीला सुरुवात करूया. हो, आणि शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग साहित्य पाहूयात. नमस्कार मैत्रिणींनो, माझं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण राजगिऱ्याची पुरी पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता, इथे उकडलेले बटाटे घेतले आहेत मी, बारीक चिरलेली हिरवी मिरची, शेंगदाण्याचं जाडसर कूट घेतलेलं आहे आणि आपल्याला हे बटाटे छान असे बारीक किसणीवर किसून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकतात, मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले, छान त्याची साल काढलेली आहे आणि ते आपल्याला सर्वप्रथम किसून घ्यायचे. बटाटे छान थंड होऊ द्यायचे आणि मग ते किसून घ्यायचे. आता हे 2 बटाटे किसून घेतल्यानंतर यामध्ये मी 2 वाट्या राजगिऱ्याचं पीठ घेतलेले आहे. ते पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. तुम्ही ते बघू शकता, आता हे माझे बटाटे किसून झालेले आहेत. यामध्ये मी 2 वाट्या राजगिऱ्याचं पीठ घेणार आहे व त्यामध्ये आपल्याला गरजेनुसारच पाणी घ्यायचे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. सर्वप्रथम कोरडं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. जेवढं पीठ मिक्स करता येईल तेवढं मिक्स करून घ्यायचं व गरजेनुसारच थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पीठ अजिबात जास्त पातळ करायचं नाही. तुम्ही ते बघू शकता, मी पीठ सर्वप्रथम मळून घेतलेलं आहे, मग थोडं नंतर गरजेनुसार पाणी घेतलेलं आहे. पीठ जर थोडंसं सैलसर झालं तर आपली पुरी छान फुगणार नाही, त्याच्यामुळे पीठ मळताना ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, इथं आपल्याला थोडं थोडं करून असं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि अगदी 5 मिनिटांनंतरच आपल्याला ह्या पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. जास्त वेळ पीठ भिजवून ठेवायचं नाही, नाहीतर पीठ सैल होऊ शकतं व त्याच्या पुऱ्या छान होणार नाहीत. त्याच्यामुळे ही काळजी आपल्याला इथे घ्यायची. आणि ह्या पुऱ्यांबरोबर खाण्यासाठी तुम्ही इथे छान दही किंवा कोशिंबीर किंवा बटाट्याची भाजी करू शकता. तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला इथे पीठ मळून घेण्याची छान मेहनत घ्यायची. पीठ छान एकसारखं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपल्या पुऱ्या देखील छान होतात, पुऱ्यांना चिरा जात नाही. इथे बघू शकता, एकसारखं पीठ मळून घेतल्यामुळे आता पुरी खूप छान होणार आहे. पुरी अशी टम्म फुगते. आता मी इथे एकसारखं पीठ मळून घेतलं, छान एकजीव होत आलेले आहे. आता आपल्याला याचा छान गोळा घट्टसर करून घ्यायचा आहे आणि 5 मिनिटातच ह्याच्या पुऱ्या बनवायला घ्यायच्या आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, छान असा एकजीव गोळा झालेला आहे. आता यावर प्लॅस्टिकच्या शीटवर किंवा तुम्ही पापड बनवण्याचं जे मशीन असतं त्यावर देखील पुऱ्या छान गोल गोल बनवू शकता. पण मी इथं प्लॅस्टिकच्या शीटवरच ह्या पुऱ्या बनवणार आहेत. तुम्ही बघू शकता, इथं पोळपाटावर मी प्लॅस्टिकचं शीट घेतलेलं आहे आणि गोल असं छोटीशी गोळी घेतलेली आहे आणि छान अशी पुरी बनवणार आहे. तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. चॅनल आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.